मी उपमा पाटील. अं, आम्ही रात्री खूप थकलो होतो, निवांत झोपलो, सकाळी लवकर उठलो, अं, गिरचं जंगल बघायला आलो. अं, खूप छान वाटलं. आधी आम्हाला मोर दिसले, मुंगूस दिसला, नीलगाई दिसल्या, हरणं दिसली, प्रत्यक्षात वाघ पाहिले, सिंह पाहिले, खूप छान वाटलं आणि अं, खूप सार्थक झालं, सगळे आनंदी झाले, थकवा गेला. अं, दत्ता गांधारे भाऊसाहेबांचे खूप आभार. आणि.
हां, माझं नाव रुपाली दिवसे. सध्या आम्ही गीर अभयारण्यात आहे. येथे आम्ही नीलगाई, सिंह, वाघ, बिबटे, मोर असे बरे बरेच प्राणी बघितले. जंगलचा राजा सिंह अगदी जवळून बघितला आणि सर्व प प्राणी पक्षी बघून खूप आनंद झाला. म्हणजे जे आम्ही ट्रिपसाठी आलो होतो ती ट्रिप सक्सेसफुल झाली असं आम्हाला वाटतं आहे.
कल्पना टेमकर. आम्ही गिरनार यात्रेच्या यात्रेला आलो. खूप छान वाटलं आम्हाला. दत्ताचं पण दर्शन खूप छान झालं आमचं. आता आम्ही गिरनार अरण्य फिरायला गेलो, त्यात आम्हाला वाघ दिसले, सिंह दिसले, मोर दिसले, हरीण दिसले, हत्ती काही
हत्ती हत्ती नाही
अ, यापूर्वी अ, हे सगळे प्राणी तुम्ही प्रत्यक्षात पाहिले होते का?
काळविट्टे दिसले. नाही, ह्या प पूर्वी आम्ही कधीच नाही, आज पहिल्यांदाच हे प्राणी पाहिले प्रत्यक्षात.
नाही.
काय वाटतं, कसा अनुभव होता?
खूप छान वाटलं.
नाईकरे. मी गिरनार ट्रिप फिरण्यात आले आहे आणि जंगला सिंह, जंगलचा राजा हा सिंह पाहिला, पहिल्यांदाच भेटला आहे. हरणं पाहिले, मोर पाहिले आणि वाघ पण पाहिले. दत्ताभाऊंचे आभार, पहिल्यांदाच हे जंगल पाहायला भेटले म्हणून.
हॅलो, माझं लता सुनील आवटे, मी मंचरला राहणार आहे. कालचं गिरनारचं दर्शन आणि त्याचबरोबर आजचं अभयारण्य आणि त्यातले प्राणी बघून इतक्या लेडीज खुश झाल्यात आणि म्हणजे कधी पाहिले नसतील असे वाघ जवळून पाहिलेत आणि हरण वगैरे हे सर्व प्राणी जवळून पाहिलेत आणि खूप आम्हाला आनंद वाटलेला आहे. त्याबद्दल आम्ही दत्ताभाऊ गांजाळ्यांचं खूप म्हणजे अभि आभार मानतो.
अ, दत्तभाऊंच्या अ, यात्रेमध्ये आलेले आहे. आज अ, सोरटी सोमनाथच्या दर्शनाच्या अगोदर आम्ही अभय अभय अरण्यामध्ये अ, ह्याच्या राईडसाठी गेलेलो आहोत.
गिर अभयारण्य.
गिर गिराभय अरण्यातमध्ये गेलेलो आहोत. सगळीकडचं पाहिलं आहे आम्ही सगळं, खूप छान वाटलं आहे आम्हाला. वाघ, सिंह, काळवीट, हरीण, अ, आणखी गिरगाई, मोर मोर तर खूप छान ब- भेटली बघायला आणि इतकं सुंदर वाटलं ना बघायला. आणि दिवस पण असा इतका छान वाटलाय सगळ्यांना. सगळे असे फ्रेशमध्ये आनंदात सगळे बघताय. खूप एन्जॉय केले आम्ही सगळ्यांनी.
वाबळे. आम्ही सगळे महिला मंडळी मंचरवरून आलेलो आहोत आणि आम्हाला दत्ताभाऊंनी काल छानपैकी गिरनारचं दर्शनसुद्धा खूप सुंदर झालं, वणीचं सुद्धा खूप सुंदर झालं आणि आमच्या मनामध्ये खूप इच्छा होती की गिरणा गीर अभयारण्य जे आहे ते आम्हाला छान पद्धतीने पाहायला मिळावं. आणि त्यामध्ये जेव्हा आम्ही इथे आलो तेव्हा आमच्या मनामध्ये एक शंका होती की आम्हाला सगळे प्राणी बघायला मिळतात की नाही, पण इथं आल्यानंतर अक्षरशः आम्ही जेव्हा एंट्री केली तर तेव्हा आम्हाला अक्षरशः पा वाघ भेटले, सिंह भेटला, हरीण भेटले आणि त्याचबरोबर मोर वगैरे सगळे जे काही प्राणी आहे अक्षरशः आम्ही जवळून पाहिले आणि त्याचा आम्हाला खूप खूप आनंद झाला. आणि त्याबद्दल आम्ही सर्वांच्या वतीने दत्ताभाऊंचं जेवढे आभार मानन तेवढे कमी आहोत आणि आम्ही त्या अभयारण्याचा खूप छान पद्धतीने आनंद घेतला, अगदी एन्जॉय करून आनंद घेतला. त्याबद्दल पुन्हा एकदा खूप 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 आभार, धन्यवाद.
माझं नाव मंगल संतोष मस्करे. आम्ही मंचरवरून आलो आहे आणि सरपंच दत्ताभाऊ गांजाळे यांचे मी खूप आभार मानते. त्यांच्यामुळे आम्हाला अभयारण्य अ, सप्तशृंगी देवीची यात्रा झाली आमची, गिरनार पर्वत झाला आणि आता आम्ही अभयारण्यात आलो आहे व सगळ्या प्राण्यांना बघून त्यांचा आनंद लुटला आहे. त्यांच्यामुळे मी दत्ताभाऊ गांजाळे यांचे खूप खूप आभार मानते.
या ठिकाणी आल्यानंतर प्रत्यक्षात प्राणी पाहिले तुम्ही?
हा,
यापूर्वी हे सगळे प्राणी प्रत्यक्षात पाहिले होते का?
नव्हते पाहिले. मग त्यांच्यामुळे आम्हाला हे प्राणी संग्रहालय बघायला भेटलं. वाघ, सिंह, काळवीट, हरीण, मोर खूप सारे होते. त्याच्यामुळं दत्ताभाऊ गांजाळे सरपंच यांचे मी खूप आभार मानते.
मी सो वैशाली अमोल बानखिले मंचर इथनं आलेले आहे.
मोठा आवाज थोडा मोठा काढा.
काल आम्ही गिरनारचे दर्शन घेतले. गिरनारचे दर्शन खूप छान झाले. आज गीर अभयारण्य इथे आलो आहोत. इथेही आमचं खूप छान दर्शन झाले. आम्हाला बिबट्या पाहायला भेटला, सिंह पाहायला भेटला, हरण हरिण पाहायला भेटलं.
सर्व प्राणी
सगळे प्राणी आम्ही पहिल्यांदा जवळून पाहिलेत, त्यामुळे सगळ्या महिला खूप आनंदी झाल्यात.
अ, दत्ताभाऊंचं जे काही अ, आज ट्रिप घडवलं त्याबद्दल काय सांगा?
दत्ता दत्ताभाऊ गांजाळे यांनी खूप छान ट्रिपचे नियोजन केले आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही त्यांच्या नेतृत्वाखाली आपल्या मंचर शहर गावचा चांगला विकास होणार आहे.
आम्ही सर्व आनंद, त्यामुळे आम्ही सर्व.
त्याच्यामुळे आम्ही सगळ्या महिला त्यांच्या पाठीमागे उभ्या आहोत. त्यांना पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
तुमचं नाव सांगा आणि आज तुम्ही जे त्या ठिकाणी गिर जंगलात आला, कसा अनुभव होता?
माझं नाव चित्रा रवींद्र निचळ, बेंडेवाळा मंचर. आम्ही गिरनार पर्वतावर गेलो काल, तिकडनं आलो, आज इथे अभयारण्यात आलो. इथे आल्यानंतर आम्ही दत्ताभाऊंबरोबर फिरलो, त्यांच्याच बसमध्ये होतो आणि त्यांनी खूप आम्हाला म्हणजे काय सिंह बघितला, हरिण बघितला आणि प्रत्यक्षात वाघ पण चालताना बघितले आम्ही. खूप आनंद, खूप खूप आनंद झाला, त्यामुळे त्यांचे धन्यवाद.
आभार मानतो. आम्हाला सर्व म्हणजे उत्तमाचं बागायला दिलं त्याबद्दल.
या बातमीचे प्रायोजक आहेत सीता मोटर्स सर्व्हिस अँड स्पेअर्स. आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामे काळजीपूर्वक व योग्य दरात केली जातील. आमचा पत्ता: जुना चांदोली रोड, सिद्धिविनायक वजन काट्या शेजारी, चाळीस बंगला, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संपर्कासाठी क्रमांक पंच्याण्णव एकसष्ट त्र्याहत्तर छप्पन्न सदुसष्ट.